विद्यावर्धिनी संकुलात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. उदगीर शहरातील किसान शिक्षण प्रसारक मंडळाद्वारा संचलित विद्यावर्धिनी संकुलातील मैदानावर एकवीस जून वार शनिवार रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता उदगीर येथील विद्यावर्धिनी प्राथमिक शाळेतील चंद्रकांत जाधव व नगरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यान सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुला मुलींनी मार्गदर्शनाप्रमाणे योग्य प्रात्यक्षिक सादर केले. यावेळी मोठ्या संख्येने सहभागी विद्यार्थ्यांनी घेतला होता.
ती गुडघ्याला चिटकावायचं आहे.
हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढगे, प्राथमिकचे मुख्याध्यापक दिलीप हनुमंते, उपमुख्याध्यापक बी व्ही नागरवाड व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते.
म्हणजे आपण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण साजरा करत आहोत. हजार हजारो वर्ष योग साधनेचं महत्व आहे. आपल्या भारत देशातील ऋषीमुनी योग साधनेवरच त्यांचं आयुष्य शेकडो वर्ष ते जगायचे. आता खरंच आपल्याला या योग साधनेशिवाय योग साधनेशिवाय पर्याय नाही म्हणलं तरी चालेल, कारण धावपळीच्या जीवनामध्ये आणि केमिकलयुक्त अन्न आपण प्राशन करत आहोत, त्यामुळं अनेक प्रकारचे रोग आपल्या शरीरामध्ये येऊ घातलेला आहे. तरी याला प्रतिकार म्हणून आपण योग साधना केल्याशिवाय पर्याय नाही असं वाटतंय. पतंजली योग समिती उदगीरच्या वतीने विद्यावर्धिनी प्राथमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय आणि इंग्रजी माध्यम यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज योग दिन साजरा करण्यात येत आहे. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आज आहे. दोन हजार पंधरा मध्ये आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आंतरराष्ट्रीय महासभेमध्ये योग साधनेचं महत्व पटवून दिलं. त्या ठिकाणी जवळपास एकशे पंच्याण्णव देशाचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यापैकी एकशे पंच्याहत्तर देशाच्या लोकप्रतिनिधींनी या आंतरराष्ट्रीय योग दिवसाला मान्यता दिली आणि तो दिवस निवडला एकवीस जून. एकवीस जून जूनच का निवडला? हा आपल्या वर्षभरातील सर्वात मोठा दिवस म्हणून आपण मानला जातो. त्यामुळं.